नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C mentorship या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण Daily Target देतो या टार्गेटमधील अठरा अठरा एप्रिलचे जे टार्गेट होते याचं आपण विश्लेषण बघणार आहोत. या डेली टार्गेटमध्ये आपण एक जी एसचा सब्जेक्ट कंप्लीट करतो. त्यामध्ये बघितलं तर अर्थशास्त्र आणि अर्थशास्त्र या विषयातील आपण आजच्या टार्गेटमध्ये आपण दारिद्र्य यावर बघितलं तर कंबाईन पूर्वपरीक्षेमध्ये एकूण तीन प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि हे तीन प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारलेले आहे हे आपण बघणार आहोत. त्यानंतर दोन हजार चोवीससाठी आपल्याला कोणते टॉपिक परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये एकूण नऊ प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि हे नऊ प्रश्न कोणत्या टॉपिकवर आलेले आहे हे सुद्धा आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे ओव्हरऑल या व्हिडिओचं इंटेन्शन काय, तर जो राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि कंबाईन पूर्वपरीक्षा यामध्ये दारिद्र्य या टॉपिकवर विचारण्यात आलेल्या प्रश्नांचं आपण बघितलं तर तुलनात्मक विश्लेषण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होणार. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय बघितला तर चालू घडामोडी. चालू घडामोडीमधील आज आपण क्रीडा क्षेत्रातील घडामोडी बघणार आहोत आणि या क्रीडा क्षेत्रातील जे पुरस्कार आहे त्या पुरस्कारावर आयोग नेहमी प्रश्न विचारतात. आता हे पुरस्कार कोणते आहे हे सुद्धा आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला समजून घेऊ की आपला जो Daily Target होता या डेली टार्गेटमध्ये बघितलं तर सॉरी वीकली टार्गेट होता, यामध्ये बघा पंधरा एप्रिल ते एकवीस एप्रिल या दरम्यान आपण बघितलं तर आपला वीकली टार्गेट आहे. यामध्ये आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये अठरा एप्रिलमधलं आपण बघणार आहोत आपलं टार्गेट. त्यामध्ये बघा अर्थशास्त्रामध्ये दारिद्र्य आहे आणि चालू घडामोडीमध्ये बघितलं तर क्रीडा क्षेत्रातील घडामोडी आहे. आता आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करू. सुरुवातीला आपण बघा समजून घेऊ की दारिद्र्य या टॉपिकवर बघा कंबाईन पूर्वपरीक्षेमध्ये एकूण तीन प्रश्न आलेले आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये बघितलं तर एकूण नऊ प्रश्न आलेले आहे. आता हे तीन प्रश्न कोणत्या टॉपिकवर आलेले आहे हे बघू आणि दोन हजार चोवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी इम्पॉर्टंट टॉपिकसुद्धा बघू. सुरुवातीला बघा एकूण तीन प्रश्न आले होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की याचाच एक फायदा होतो मुलांनो, जो पी वाय क्यू प्रश्नाचं ॲनालिसिस करणे आणि पी वाय क्यू प्रश्न बघणे, वारंवार बघणे हाच त्याचा फायदा होतो. या तीन प्रश्नावरून तुम्हाला समजून येणार. संयुक्त पूर्वपरीक्षेमध्ये बघितलं तर तीन प्रश्न आलेले आहे आणि हे तिन्ही बी प्रश्न बघितलं तर तेंडुलकर कार्यगट, तेंडुलकर कार्यगट यावरच प्रश्न आलेला आहे. म्हणजे बघा तिन्ही प्रश्न फक्त एकाच टॉपिकवर आलेले आहे किंवा एकाच पॉईंटवर आलेले आहे. त्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे दोन हजार तेवीस म्हणजे रिसेंटली आहे, यामध्ये बघितलं तर ग्रामीण आणि शहरी दारिद्र्य रेषा. आता हा जो तेंडुलकर कार्यगट आहे हा तीन वेगवेगळा आहे, बरोबर आहे. तीन वेगवेगळा म्हणजे तीन वर्षासाठी आहे वेगवेगळा. यामध्ये प्रश्न विचारला होता अकरा आणि बाराच्या संदर्भात तेवीसमध्ये. त्याचबरोबर बघितलं तर दोन हजार वीसमध्ये बघितलं तर दोन हजार वीसमध्ये ग्रामीण, शहरी आणि एकूण दारिद्र्याचे प्रमाण यावर प्रश्न आला होता दोन हजार वीसमध्ये. आणि दोन हजार एकोणीसमध्ये बघितलं तर जे तेंडुलकर समिती कार्यगट होता दोन हजार पाचचा, यामधील ज्या शिफारशी होता त्यावर प्रश्न विचारला आहे. म्हणजे यावरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की पी वाय क्यू प्रश्न आपल्याला किती करणं परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. या ॲनालिसिसवरून मुलांना तुम्हाला एक अंडरस्टँडिंग होणार की आपण आता दोन हजार चोवीससाठी आपण राज्यसेवा आणि कंबाईन या दोन्ही पण परीक्षेचा आपण अभ्यास करत आहोत, पण जे आपल्याला नेमकं माहिती पाहिजे कशावर प्रश्न विचारलेले आहे आणि आता कशावर प्रश्न विचारू शकतात ते पहिले आपण बघणार आहोत. लक्ष देसान काळजीपूर्वक. आता एक दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे की दारिद्र्य या टॉपिकचा आपण अभ्यास करत असताना दारिद्र्य यावरच्या काही संकल्पना आहे, या संकल्पना समजणं गरजेचं आहे. त्यासाठी बघितलं तर हे संकल्पनाचं बेसिक बेसिक तुम्हाला जो स्टेट बोर्डाचं बारावी अर्थशास्त्राचं पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. त्याचबरोबर दारिद्र्य या टॉपिकचा आपण अभ्यास करत असताना आपल्याला काही बघितलं तर डेटा पाठ करावं लागते. म्हणजे ज्या काय म्हणतो डेटा आहे आपला, काय म्हणतो त्याला आपण न्यूमेरिकल डेटा आहे, हा आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. म्हणजे आकडेवारी म्हणू, आकडेवारी पाठ करणं गरजेचं आहे. तर मग हे आकडेवारी पाठ करण्यासाठी पहिले प्रायोरिटी कशाला द्यायची, तर लक्ष देताना हा जो लकडवाला समिती आहे एकोणीसशे एकोणनव्वदची, तेंडुलकर समिती दोन हजार पाचची, रंगराजन समिती दोन हजार बाराची आणि ते एन एस ओची जे रिकॉल पिरियड आहे त्यामध्ये U R P, M R P आणि एम एम आर पी हे जे चार टॉपिक आहे, हे चार टॉपिक आपल्याला दोन हजार चोवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणजे जेव्हा दारिद्र्य हा टॉपिक करसाल तर पहिले हे चार टॉपिक पहिले कंप्लीट करून घ्या आणि नंतर बघितलं तर जे धनंजय गाडगीळ समिती एकोणीसशे बासष्ट, अल काय म्हणतो अलंग कार्यगट एकोणीसशे सत्याहत्तर, दांडेकर आणि नीलकंठ रथ हे जर बघितलं तर एकाहत्तर, हे पी डी ओझा, गौरव दत्त आणि मार्टिन एकोणीसशे त्र्याऐंशी हे पूर्ण टॉपिकसुद्धा तुम्हाला करणार. त्याचबरोबर याच्यावरची एक गोष्ट लक्षात घ्या, दोन प्रकारे याचा अभ्यास करा, दोन प्रकारे अभ्यास करा. एक बघितलं तर ज्या संकल्पना आहे बरोबर आहे, सापेक्ष दारिद्र्य कशाला म्हणतात, दारिद्र्य रेषा कशाला म्हणतात, दारिद्र्याच्या व्याख्या कोणकोणत्या कोणत्या कोणत्या शास्त्रज्ञांनी दिलेल्या आहे, हे एक संकल्पनासाठी आहे. आणि जो आकडेवारी आहे हे आकडेवारी थोडीशी बघितलं तर लक्ष ठेवा. एक तर पहिले बघितलं तर हे जे कार्यगट आहे या समिती आहे याच्या वर्षपाठ ठेवा, कोणत्या वर्षी गठीत झालेल्या आहे आणि यांनी कोणत्या वर्षी याचा अहवाल दिलेला आहे आणि हे अहवाल देण्यासाठी यांनी कोणते निकष इथे यूज केलेले आहे या निकषावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. त्याचबरोबर या कार्यगटांनी बघितलं तर जे दारिद्र्याचे प्रमाण मोजमाप केली या मोजमापामध्ये प्रत्येक कार्यगटांनी बघितलं तर इथं जे राज्यवाईज राज्यवाईज ज्या ज्या कार्यगटांनी केलेलं आहे त्यांनी काय केलेलं आहे, राज्याचा क्रमसुद्धा लावलेला आहे. हा क्रमसुद्धा पाठ ठेवा, दोन हजार चोवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी महत्त्वाचा आहे. आता आपण बघू राज्यसेवेसाठी.
राज्यसेवेमध्ये बघा एकूण नऊ प्रश्न आलेले आहे. दोन हजार तेवीसमध्ये बघितलं रंगराजन समिती दोन हजार बाराच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, आणि हा प्रश्न एकदम सोपा होता, जास्त काही कठीण नव्हता. त्यानंतर बघा दोन हजार तेवीसमध्ये दोन प्रश्न आले होते राज्यसेवेमध्ये. यामध्ये बघा बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक हा बघितलं तर शाश्वत विकास या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा महत्त्वाचा आणि इथं दारिद्र्य या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघितलं तर दोन हजार बावीसमध्ये बघितलं तर एकूण दारिद्र्य दरी, एकूण दारिद्र्य दरी यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम दोन हजार बावीसमध्ये बावीसमध्ये बघा दोन प्रश्न आलेले आहे. त्यानंतर वीसमध्ये बघितलं तर जे जिओ नियोजन मंडळाच्या अंदाजानुसार लोकसंख्येचे टक्केवारी दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्या किती यावर प्रश्न विचारला होता. म्हणजे जो नियोजन आयोगाने सुद्धा काय केलं होतं, एक कार्यगट स्थापन केला होता, त्याच्यानुसारची हे काय होती आकडेवारी होती, हे दोन हजार वीसच्या संदर्भात. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये बघितलं तर जे लेखा समिती आणि त्याच्या दारिद्र्याच्या संकल्पना आहे, लेखा समिती ही पण एक प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जे लेखा समिती असते आपल्याला त्याच्या त्यांनी हे काय केलं होती, रिकमेंडेशन केलं होतं, त्यावरचा हा प्रश्न होता दोन हजार एकोणीसचा. दोन हजार एकोणीसमध्ये बघितलं तर पी डी ओच्या समिती एकोणीसशे वीस आणि एकसष्टच्या संदर्भात होता, दोन प्रश्न आले होते. त्यानंतर हा दोन अठरामध्ये दारिद्र्य निर्मितीसाठी कारणीभूत घटक, म्हणजे दारिद्र्य आपण हटवण्यासाठी कोणते घटक कारणीभूत आहे. त्यानंतर हे माग मानवी दारिद्र्य निर्देशांक दोन हजार चौदा हा प्रश्न दोन हजार अठरामध्ये आलेला आहे. आता लक्ष ठेवसान दोन हजार चोवीसमध्ये आपण अभ्यास करतो तर हे खालचे जे पॉईंट आहे हे खालचे पॉईंटपासून वरती जा, कारण आयोग बघितलं तर असा रिपीट करू शकते, या कॉन्सेप्ट पुन्हा रिपीट करू शकते. आणि सोबत सोबत आपण पूर्ण जो सिलेबस आहे तो तर आपण वाचतोच, पण या सिलेबस वाचत असताना काही पॉईंट आपण नोट करून ठेवू की यावर प्रश्न येऊ शकते, हे आपण स्वतः प्रिडिक्ट करायचं की यावर प्रश्न येऊ शकते असं आपण स्वतः कन्सिडर करायचं आणि आपला अभ्यास करत राहायचा. आता आपण बघू चालू घडामोडी. चालू घडामोडीकडे थोडंसं लक्ष द्यायचं. आणि चालू घडामोडीमध्ये बघितलं तर जे क्रीडा पुरस्कार आहे, क्रीडा पुरस्कार आहे यामध्ये सर्वात पहिले ध्यानचंद्र क्षेत्र ध्यानचंद्र क्रीडा पुरस्कार, का म्हणतो ध्यानचंद्र क्रीडा पुरस्कार, दुसरा आहे द्रोणाचार्य पुरस्कार, त्यानंतर राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, त्यानंतर मौलाना अब्दुल कलाम आझाद करंडक पुरस्कार, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, फिफा सर्वोत्तम फुटबॉलचे पुरस्कार, त्यानंतर western cricket player of the पुरस्कार आणि बॉ हे बॉलन डी डोर पुरस्कार. यामध्ये हा बघितलं तर महाराष्ट्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा महत्त्वाचा आहे शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार. त्यानंतर हे राष्ट्रीय खेळ पुरस्कार, ध्यानचंद्र खेळ पुरस्कार, हे सर्व पुरस्कारावर बघितलं तर एम पी एस सीने याच्यापूर्वी प्रश्न विचारलेले आहे. त्यामुळे आपल्याला दोन हजार चोवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे वाचणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी बघितलं तर आपण हे आजचं आपले Daily Target बघितलं, यामध्ये आपण समजून घेण्याचा प्रश्न प्रयत्न केला. आता बघितलं तर या सर्व गोष्टी तर आपण इथे बघितलेल्या. आता याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. त्याचबरोबर तुम्हाला आपली व्हिडिओ चांगले वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअरसुद्धा करत चला. ओके, आजच्या दिवसपर्यंत बस, पुन्हा भेटू आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you very much, take care.